आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची आज सेलू इथं जाहीर सभा संपन्न झाली. या सभेतून त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र सोडलं. तर सध्या भाजपामध्ये असलेले सर्वच जण हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसी आहेत. भाजपाला कार्यकर्ताही नाही आणि नेताही नाही, जे कुणी आहेत ते आयात केलेलेच आहेत, अशी टीका त्यांनी यावेळी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी, अनुसूचित जातीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, हेमंतराव आडळकर, बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार आदीसह काँग्रेसचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार यावेळी उपस्थित होते. तर सेलूला झालेल्या जाहीर सभेसाठी शहरातील महिला आणि पुरुषांनी हजारोंच्या संख्येनं हजेरी लावल्याचं दिसून आलं. राज्यातील सत्ताधाऱ्यांचे कारनामे, पडद्यामागील व्यवहार आणि दिशाभूल करणाऱ्या धोरणांमुळे सर्वसामान्य जनता भ्रमनिरास झाली असून त्यांचा कल आता काँग्रेसकडे वळू लागला आहे. त्यामुळेच आगामी काळ हा काँग्रेसचाच असणार असल्याचं ठाम प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पाथरी येथील जाहीर सभेत केलं. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाथरी इथं त्यांची आज जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, महानगर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार तसंच नगराध्यक्षपदाचे उमेदवार जुनैद खान दुरानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सत्तारूढ पक्षानं घेतलेल्या सलग चुकीच्या निर्णयांमुळे समाज ना, सामान्य नागरिक, संस्था व समाज टप्प्याटप्प्यानं हानी सोसतोय. त्यामुळे लोकांचा रोष आता उफाळून येत असून हा संताप काँग्रेसच्या बाजूनं उभ्या मोठ्या प्रमाणावर उभा राहत आहे. काँग्रेसच एकमेव पक्ष आहे जो सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीनिशी उभा आहे. बाकीचे पक्ष ए बी सी गटात विभागले गेले असल्याचा घणाघात देखील सपकाळ यांनी यावेळी केला आहे. पाथरी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारामध्ये दगडफेकीची घटना घडली असून शिवसेनेचे मेहराज शेरगुल खान यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलिसात ऐंशी ते नव्वद कार्यकर्त्यांच्या विरोधात आज गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मेहराज शेरगुल खान हे पाथरी येथील प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवसेना पक्षाचा प्र-, प्रचार करून घरी आले असताना शुक्रवारी रात्री पावणे अकराच्या सुमाराला काँग्रेस पक्षाचे रुमाल गळ्यात असलेले आणि हातात लाठ्या काठ्या व कोयते असलेल्या कार्यकर्त्यांनी मेहराज शेरगुल खान यांच्या घरावर अचानक दगडफेक करून हल्ला केला. शेरगुल खान यांनी ताबडतोब दरवाजा बंद केल्यानं कुटुंबातील इतरांचा जीव वाचला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असून या प्रकरणी काँग्रेस पक्षाचे जुनेद खान, अब्दुल्ला खान दुरानी, उमा खान, सिकंदर खान, हमीद खान, शेर खान, जफर खान, सैफुल्ला खान, रेहान खान, मकबूल खान, शेख मुश्ताक, अहमद रजाक, आफिक खान, तबरेज खान दुरानी आणि इतर ऐंशी ते नव्वद लोकांवर मेहराज शेरगुल खान यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे हे करत आहेत. गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत गंगाखेड शहरातील तमखाने कुटुंबियांनी आज यशवंत सेना आणि शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. तसंच सर्व उमेदवारांच्या विजयासाठी आपण योगदान देणार असल्याचं तमखाने कुटुंबियांनी यावेळी सांगितलं. तर यावेळी उपस्थित उमेदवारांचा आणि प्रमुख नेत्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून त्यांना पुढील वाटचाली वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. शहर विकासाची भूमिका घेऊन अत्यंत प्रेमाने यशवंत सेना आणि शहर विकास आघाडीला पाठिंबा देणाऱ्या तमखाने कुटुंबियांचे यावेळी आभार मानण्यात आले. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या आरपी हॉस्पिटलच्या निओनेटल इन्सेंटिव्ह केअर युनिट इथं वेळेआधी जन्मलेल्या अकराशे ग्रॅम वजनाच्या नवजात बालकाला अठ्ठावन्न दिवसांच्या सलग उपचारानंतर नवजीवन मिळालं असून या बालकाचं वजन आता अठराशे ग्रॅम झाले. जन्माच्या वेळी अत्यंत नाजूक अवस्थेत असलेल्या या बालकावर बालरोगतज्ञ डॉक्टर बाबासाहेब गायकवाड, डॉक्टर अजय कुमार आणि त्यांच्या टीमनं अत्याधुनिक पद्धतीनं यशस्वी उपचार केले. विशेष म्हणजे बालकाच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असतानाही हॉस्पिटलनं संपूर्ण उपचार मोफत करत त्यांना मदतीचा हात दिला आहे. या यशामध्ये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, बालरोगतज्ञ डॉक्टर बाबासाहेब गायकवाड, डॉक्टर अजय कुमार, स्वप्नील बोर्डे, शीतल रेंगे, भाग्यश्री जुमडे, अरबाज शेख, इरफान शेख व नर्सिंग स्टाफच्या अनुसया बने, रोहिणी जोगदंड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Maharashtra राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीनं आज परभणीत जाहीर सत्कार आणि प्रवेश सोहळा केंद्रीय प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या तसेच विविध संघटनांमधून पंच्याऐंशी तांत्रिक कामगारांचा महावितरण महापारेषण व त्यामध्ये चाळीस महिला व पंचेचाळीस पुरुषांनी आज प्रवेश घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब भाकरे हे होते. यावेळी हाजी सय्यद जहिरुद्दीन, नाना चट्टे, आरबी थोरात, ताराचंद कोले, मजहर पठाण, शेख मुजीब, श्यामकुमार जमदाडे, आप्पा दाभाडे, विश्वंभर लोखंडे, भानुदास शेवाळे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रवेश करणाऱ्या सर्वांचं स्वागत करण्यात आलं. हैदराबाद विभागातील रेल्वे रूळ दुरुस्ती आणि इतर देखरेखीची कामं हाती घेतल्यामुळे विभागामध्ये लाईन ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कामाच्या पार्श्वभूमीवर काही गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून काही गाड्या अंशतः रद्द तसंच काही गाड्यांचं पुनर्नियोजन आणि नियमन करण्यात आले. प्रवाशांनी या बदलाची नोंद घेऊन प्रवासाचं नियोजन करावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. तीन, चार, पाच, सहा, आठ आणि नऊ जानेवारी रोजी निजामाबाद हुजूर साहेब नांदेड या मार्गावरील गाड्या पूर्णतः रद्द असणार आहेत. तर दौंड निजामाबाद दोन, तीन, चार, पाच, सात, आठ जानेवारी ही गाडी मुदखेड निजामाबाद दरम्यान रद्द राहील. तर निजामाबाद पंढरपूर तीन, चार, पाच, सहा, आठ आणि नऊ जानेवारी ही गाडी निजामाबाद मुदखेड दरम्यान बंद राहणार आहे. तर हुजूर साहेब नांदेड मेडचल ही गाडी तीन, चार, पाच, सहा, आठ आणि नऊ जानेवारी रोजी एकशे ऐंशी मिनिटं उशिराने धावणार आहे. विशाखापट्टणम हुजूर साहेब नांदेड ही तीन जानेवारी साठ मिनिटांनी उशिरा. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लिंगमपल्ली तीन जानेवारी रोजी पन्नास मिनिटं उशिरा. काचीगुडा नरखेड चार जानेवारी रोजी पन्नास मिनिटं उशिरा सुटेल. भगत की कोठी काचीगुडा ही दोन जानेवारी रोजी नांदेड विभागामध्ये एकशे वीस मिनिटं, तर काचीगुडा भगत की कोठी सहा व सात जानेवारी रोजी ही गाडी पन्नास मिनिटं विलंबानं चालवली जाणार असल्याची माहिती नांदेड विभागाच्या वतीनं कळवण्यात आली आहे. घोडा म्हणजे प्रत्येकाला आकर्षित करणारा प्राणी असून आपल्या रुबाबानं सर्वांना तो आकर्षित करत असतो. या घोड्यांच्या वेगवेगळ्या चाली देखील आहेत. याच वेगवेगळ्या चाली सर्वांना पाहता याव्यात या उद्देशानं परभणीतील अश्वप्रेमी तथा व्यावसायिक अबू बकर व सय्यद अब्दुल कादर यांच्या ए आर स्टड फार्मच्या वतीनं पाथरी रोडवरील लक्ष्मीनगरामध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता घोड्यांच्या रेवाल अश्वचाल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा अशा सहा राज्यांमधून अश्व दाखल झालेले आहेत. या सगळ्या स्पर्धकांमुळेच ही स्पर्धा रंगतदार होणार आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चार वर्षीय चिमुकलीवर नराधमानं केलेल्या अमानुष अत्याचारासह तिच्या निर्घृण खून प्रकरणाच्या निषेधार्थ शनिवारी मानवत शहरातील व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बंद ठेवून तीव्र निषेध नोंदविला. डोंगराळे येथील ही घटना अत्यंत भयावह आहे. या घटनेनं सर्वदूर दहशतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा करावी अशी मागणी करत संतप्त व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं दुकानं बंद ठेवून निषेध नोंदविला. तर शहरातील नागरिक, व्यापारी, सामाजिक संस्था व अन्य प्रतिष्ठानांसह राजकीय पक्षातील स्थानिक नेते मंडळीसह कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयावर जोरदार जनआक्रोश मोर्चा देखील काढला. या मोर्चाद्वारे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा यावेळी प्रयत्न करण्यात आला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू येथील नूतन विद्यालयातील स्वीप मतदार जागृती अभियानांतर्गत तब्बल दोन हजार शंभर विद्यार्थ्यांनी वीस हजार स्क्वेअर फुटाचा वोट फॉर सेलू भव्य मानवी साखळी उभी करून एकवीस नोव्हेंबर रोजी लोकशाही बळकटीकरणाचा संदेश दिला. सेलू नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या उपक्रमाला उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उदयसिंह चव्हाण, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, नगर परिषद मुख्याधिकारी तुकाराम मगर आदींनी मार्गदर्शन केलं. चित्रकला विभाग प्रमुख किशोर कटारे आणि क्रीडा शिक्षक प्रशांत नाईक यांच्या संकल्पनेतून नूतनच्या मैदानावर दोन हजार शंभर विद्यार्थी कलात्मक पद्धतीनं मांडून वोट फॉर सेलू हा प्रभावी संदेश साकारण्यात आला. शिक्षक पदासाठी अनिवार्य करण्यात आलेली शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उद्या रविवारी राज्यभर आयोजित करण्यात आली असून परभणी जिल्ह्यात या परीक्षेला पेपर एक साठी चार हजार नऊशे अठ्ठेचाळीस तर पेपर दोन साठी सहा हजार एकशे नऊ असे एकूण अकरा हजार सत्तावन्न उमेदवार परीक्षेसाठी प्रविष्ट झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं एक सप्टेंबर रोजी दिलेल्या आदेशान्वये आता कार्यरत असलेल्या मात्र शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नसलेल्यांनाही पुढील दोन वर्षात ही परीक्षा उत्तीर्ण करण्याचा बजावला आहे. त्यामुळे होऊ घातलेल्या या टीईटी परीक्षेत यंदा कार्यरत शिक्षकांचाही मोठ्या संख्येनं भरणा असल्याचं दिसून येतं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं राज्यभरातील सर्व सदतीस जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात सोळा आणि दुपारच्या सत्रात वीस परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली.
जिंतूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृती अभियानांतर्गत निवडणूक कार्यासाठी नेमलेल्या कर्मचारी मतदारांना जागृत करण्यासाठी जिल्हा परिषद प्रशाला कौसडी या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कला शिक्षक ज्ञानेश्वर बर्वे यांनी भव्य व आकर्षक रांगोळी काढली. या रांगोळीच्या माध्यमातून मतदान जनजागृतीच्या या कार्याबद्दल ज्ञानेश्वर बर्वे यांचा सेलू येथील उपविभागीय अधिकारी तथा जिंतूर नगरपालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार जिंतूर राजेश सरवदे, मुख्याधिकारी उमेश ढाकणे, उपमुख्याधिकारी अनिल समिंद्रे, नायब तहसीलदार सुग्रीव मुंडे, मीडिया पथक प्रमुख प्रशांत राखे, गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले यांनी विशेष गुणगौरव केला. बालरंगभूमी परिषद यांच्या संकल्पनेतून बालरंगभूमी परिषद शाखा परभणीच्या वतीने आयोजित जल्लोष लोककलेच्या या स्पर्धात्मक महोत्सवाचं उद्घाटन आज थाटात पार पडलं. परभणीतील कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये हा उपक्रम घेण्यात आला. उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध अभिनेत्री व बालरंगभूमी परिषद मुंबईच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत तर कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देखील प्राध्यापक इंद्रजित भालेराव हे होते. या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून बालरंगभूमी परभणीचे मार्गदर्शक विजय करभाजन, रविशंकर झिंगरे, किशोर पुराणिक, गिरीश कराडे, आबा ढोले, नितीन लोहट, डॉक्टर सुनील तुरुकमाने, अतुल देशपांडे, वर्षा जोशी, श्रीकांत देशपांडे, प्रकाश पंडित आदींची उपस्थिती होती. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथं क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्राचे पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली आणि जिल्हा कॅरम असोसिएशनच्या वतीनं विभागीय शालेय कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्याप्रसारिणी सभेचे हायस्कूल पूर्णा विद्यालयातील खेळाडू कुमारी अनुमा एंगडे हिनं व उजेर खान मोहसिन खान पठाण यांनी सलग दुसऱ्या वर्षी राज्यस्तरीय शालेय कॅरम स्पर्धेसाठी छत्रपती संभाजीनगरच्या संघामध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. कोल्हापूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत हे खेळाडू छत्रपती संभाजीनगर विभागाचं नेतृत्व करणार आहेत. या खेळाडूला क्रीडा शिक्षक प्रकाश रवंदळे आणि क्रीडा मार्गदर्शक सज्जन जयस्वाल यांचं मार्गदर्शन लाभलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.